नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आणि आज आम्ही आलेलो आहोत बाजारपेठेत लक्ष्मी पूजनचं सामान घेण्यासाठी, फटाकडे व बाकीचं गरजेचं सामान. तर मी, माझी बहीण आणि आजी इथे आलेलो आहोत. तर ही माझी बहीण आहे, तर ही माझी आजी आहे. तर आम्ही सकाळपासून प्रयत्न करत होतो यायचं बाजारपेठेत फटाकडे वगैरे घेण्यासाठी. माझी खूप घाई चालू होती. तर आम्ही बाजारपेठेत आलो आहोत आणि आता आम्ही लक्ष्मी पूजनचं सामान घ्यायला बघतोय. आई, चकली घेणार आहे काय? आई
चकली नाही घेणार, हे ब- हे बघते मी. सामान बघायचं चाललंय आपलं.
चकली घेतली असती ना.
हे कितीला आहे? शंभर रुपये.
खूप सारे फुलं आहेत. लॅव्हेंडर कोणता कलरचा आहे?
लॅव्हेंडर.
कोणते?
ही शेवंती आणि ही झेंडू, तो झेंडू तो पिवळा लावा झेंडू.
तो भगवा ना, गुलाब.
लाल गुलाब आहे.
कसे आहे ते?
किती वैता पन्नासला अर्धा शंभर रुपये किलो घेतले. ही कशी घालू सांग? खोटं नाही बोलायचं. ती घालू पन्नासची अर्धा.
आता उद्या बाजार आहे,
बाजारात काय स्वस्त देतले नाही घ्या औषध काय.
ऊन वाटतंय जरा.
अरे दीडशे रुपयात दिले नाही का पन्नास परत दिलं? वालीचे दोन पालाभाजी कॅश दीडशे रुपये दिले तुका, परत दोन भाजी घेऊन गेले. कसले मुळ्याचे रे? हा.
असे असेच आहे पंचेचाळीस आणि चा- चाळीस.
एक दोन डोळे तीन.
हा, इथे इथे पुढे पुढे
हो, चांगले चांगले फुलं आहे का? तुझे घेतले की किती देणार सांगा? कमी करता?
फटाकडे पण घ्यायचे.
हो, फटाडे घ्यायचे.
आई, फटाक्याचे दुकान बंद झाले तर बघा. सगळं तुमचं पूजा साहित्य घेण्यात हे झालं.
आता फटाडे आपण लास्टला तिकडे घेतो.
सकाळपासून पाठी लागलेलं फटाकडे घ्यायचे, फटाकडे घ्यायचे, अजून घेतले ना. आता बोलतात की शेवटी घेणार. आणि अजून खूप काय काय बाकी आहे. परत लक्ष्मी पूजनचं तेवढं सामान आपल्याला घ्यायचं आहे. आता खूप सामान घ्यायचं, तर तुम्ही बघत राहा.
छोटे नारळ का मोठे पाहिजे?
खाऊची पानं,
तर चांगली चांगली बघून द्या मला, पूजेला पाहिजे.
पंत्या, पंत्या आहेत, रांगोळी आहे,
घरी नेलं ना की मध्ये कुठे परत एवढ्या तिकडे इकडे यायचं म्हणजे
खुशी रंगीत रांगोळी, मानसी गृह उद्योग, कोल्हापूर.
पण त्यांना कलर करायला मजा येते.
हो, आता आपल्याकडे आहेत पंत्या, त्यांना कलर करायचा.
कितीला? हे हे
हा गुलाबी रंग आई.
हे आहे ना आपल्याकडे.
नाही, हा गुलाबी रंग मस्त वाटतो. आणि हा बघ इथं.
आहे ना.
नाही, तो गुलाबी. आई, हा वाला बघ.
तो आपल्याकडे आहे ना.
नाही ना, तसा वाला आहे. हा असा वाला आहे. हा वाला नाही, हा वाला पाहिजे.
हा एक वाला.
आई, पांढरी आहे ना? पांढरी आहे घरी.
कशी आहेत पाच फळा?
पाच पडा एकशे वीस.
एकशे वीस.
फळं सगळे मोठे फ्रेश आहे बघा, वाईट नाही. हे बघा माल.
एकशे वीस. फ्रेश, सगळीकडे फ्रेशच आहे.
दिवाळी आहे.
दिवाळी असली तरी सगळी
काय आहे? काय सांगायचं?
किल्ला मस्तच आहे रे, बनवलं मस्त.
मस्त आहे ना किल्ला?
हो.
बनवलं आहे की रेडीमेड?
बनवलंय ते, पेंट मस्त केलं.
हो.
ते चांगले आहे.
कोणतं हे ना, हे घेतलंय.
आणि हे कसे आहेत खाली?
सेम आहे ना?
हे सेमच आहे.
चांगलं आहे.
हा.
मित्रांनो, तर आपण आता फटाकड्यांच्या दुकानात आलो आहे आणि आता आपण फक्त फटाकडे बघूया. आता फक्त हे लास्ट आहे अँड let's explore.
कोणते फटाकडे घ्यायचे? आई येते तोपर्यंत आपण डिस्कस करूया.
खूप फटाकडे आहेत ना.
हे वाले बघा.
अं, आपण शॉर्ट्स घेऊया. हे फुलभाज्या ते घ्यायचेच आहे.
ओके, आपण तोपर्यंत काहीतरी पाऊस वगैरे असं वेगळं.
सुतई बॉम्ब.
नको.
हा, हे एक घेऊया आपण.
माझ्या लक्षात नाही आता याला काय बोलतात.
किटकिट काहीतरी म्हणतात ना, बरोबर ना मित्रांनो?
चल.
किटकॅट. हा,
हा
आई आली. आई, हे घ्यायचं
हे घ्यायचे. हम्म, ठीक आहे.
आणि फुलभाज्या घ्यायचे.
हा.
फुलभाज्या ते घ्यायचेच आहे आणि रॉकेट घ्यायचे.
हा बाई, पाऊस.
हम्म.
ते बोलले की इकडे जास्त खूप व्हरायटी आहेत फटाकडेमध्ये पाचशे, म्हणून आपण इथे आलो.
हम्म.
हे बघा, हे वाला.
किटकॅट.
हे काय आहे?
हे पॉप पार्टी.
हे साठ.
काहीतरी मोठे फटाकडे पण घेऊया.
हे द्या. हे हा, हे पाऊस. हे पॉप पॉप. आता आम्ही बाजारपेठेतनं सगळं सामान घेऊन आलेलो आहोत. आम्ही घरी जाणार आहोत, पण त्यापूर्वी आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आमच्याकडून तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी दिवाळीचे फटाकडे वाजवते.
झालं.
ये.